बाळ फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड मनावर रेंगाळणार.
महाराष्ट्र शासन मुख्यमंत्री सचिवालय मुख्यमंत्री सहायता मोदी तथा धर्मादाय रुग्णालय मदत कक्ष व जिल्हा प्रशासन सिंधुदुर्ग यांच्या समन्वयाने नमो नेत्र संजीवनी स्वास्थ्य अभियान अंतर्गत कणकवली तालुक्यातील खारेपाटण प्राथमिक आरोग्य केंद्र येथे आज मोफत नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीत संपूर्ण महाराष्ट्र राज्यात नमो नेत्र संजीवनी स्वास्थ्य अभियान अंतर्गत मोफत नेत्रविकार निदान व शस्त्रक्रिया शिबिर शासनाच्या वतीने राबविण्यात येणार असून या शिबिरात तज्ज्ञ डॉक्टरकडून डोळ्यांचे प्राथमिक विकार तपासणी, चष्म्याचे नंबर तपासणी, मोतीबिंदू तपासणी मोफत करण्यात येणार आहे. तसेच या शिबिरात नेत्र रुग्णांना मोफत चष्मे वाटप देखील करण्यात येणार आहेत व जे रुग्ण मोतीबिंदू बाधित असतील अशा रुग्णांवर मोफत शस्त्रक्रिया देखील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय सिंधुदुर्ग व जिल्हा रुग्णालय सिंधुदुर्ग येथे करण्यात येणार आहे. तरी मोफत नेत्र तपासणी शिबिराचा खारेपाटण दशक्रोशीतील नागरिकांनी लाभ घ्यावा असे आवाहन खारेपाटण प्राथमिक आरोग्य केंद्राच्या वतीने करण्यात आले आहे.
बाबा आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू? मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow डॉट कॉम.